कुंपणावरती उभे असणाऱ्यांना कधी घ्यायचं सांगा, आपला हॉल हाऊसफुल होईल. फक्त केसरकरांनी ग्रीन सिग्नल द्यावा, समोर काही शिल्लक ठेवणार नाही, असं विधान आमदार निलेश राणे यांनी केलं आहे. पाहूयात.
मी मनापासून आपल्याला सगळ्यांना सांगतो, आपापल्या मतदारसंघाची कोण उमेदवार असेल मला माहित नाही, आपल्याकडे पण रांग मोठी आहे. कोणी कोणाला शब्द देऊ नका, ते शब्द पाळलेच जातील अशी काही खात्री नाही. संजू परब, त्याच्यामध्ये तुम्ही पण येता. केसरकर साहेबांना विचारल्याशिवाय कोणी कोणाला शब्द देऊ नका. बाजूला सचिन वालावलकर माझ्याकडे बघतोय. वेंगुर्ल्यामध्ये पण तसंच होणार, काळजी करू नका. मी शुभेच्छा दिल्या त्यांना, आज संध्याकाळी जाणार आहे, म्हणजे बोलवलं म्हणून जाणार आहे. त्यांनाही सांगितलं की तुम्ही एकदम चांगल्या वातावरणामध्ये सामंतसाहेब आपण ही निवडणूक काढू शकतो. उमेदवार आपल्याकडे सगळे ताकदीचे आलेले आहेत. आता जे कोण नवीन कुंपणावर उभे आहेत त्यांना कसं घ्यायचं, एकदा केसरकर साहेबांनी ठरवलं की त्यांना घ्यायचं की नाही घ्यायचं आणि कसं घ्यायचं आणि कधी घ्यायचं, की साहेब आपला हाऊसफुल होणार, हाऊसफुल होणार आपलं. मी तुम्हाला सांगतो, सर्वात जास्त इन्कमिंग कुठे चालू असेल तर ती शिवसेनेत चालू. आणि जर केसरकर साहेबांनी ग्रीन सिग्नल दिला, बाकीचं पण सगळं घेऊन टाकणार, काहीच ठेवणार नाही. थोडं त्यांचं जे आहे ते त्यांच्याकडे राहील, बाकीचं जे कुंपणावर फिरतंय ते आपण घेणार. एवढं तुम्हाला आज 100% खात्रीलायक सांगतो. आपली ताकद कोणापेक्षाही कमी नाही. नंबर 2 वर नाही, शिवसेना सिंधुदुर्गामध्ये 1 नंबरवर आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.